महाराष्ट्र सरकारला आम्ही मुदत दिलेली होती की तुम्ही आम्हाला सर्टिफिकेट द्या, शिफारस नको आहे, पण सरकार अजून टाळाटाळ करतंय. एक महिन्यावरती आता लोकसभेची आचारसंहिता लागण्याची वेळ आलेली आहे, तरी सुद्धा आरक्षणाच्या बाबतीमध्ये कोणतीही कारवाई सरकारनं केलेली नाही. म्हणून आम्ही राज्यभर एक्क्याण्णव भारतीय जनता पार्टीचे आमदार, खासदार, मंत्री ज्या ज्या विभागात आहेत अशा एक्क्याण्णव मेळाव्यांचं आयोजन केलेलं आहे. आज हा तिसावा मेळावा आमचा संपन्न झाला आहे. सरकारला आम्हाला इतकंच सांगायचं आहे, च्या सहनशीलतेचा अंत तुम्ही बघू नका. अनेक मुलांनी आत्महत्या केलेल्या आहेत. तुम्ही आम्हाला लवकरात लवकर सर्टिफिकेट द्या, नसेल तर आता आम्ही महाड ते मुंबई पदयात्रा काढतोय आणि मुंबईच्या आझाद मैदानावरती जेव्हा ही पदयात्रा घुसेल तेव्हा सरकारच्या पुढं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची राहील. जेव्हा आझाद मैदानावरती राज्यातल्या पन्नास लाख धनगर समाज तिथं मेंढे, बकरे, बैल, गाई, घोडी, कुत्री, कोंबडी सगळं घेऊन आम्ही तिथं येणार आहोत. आणि आमच्या आया मेंढराच्या मागे गेल्यानंतर तीन दगडावरती चूल मांडून जसा स्वयंपाक करतायत तसं आम्ही हजारो चुली आझाद मैदानावरती मांडून आम्ही ठिय्या आंदोलन करू. जोपर्यंत सर्टिफिकेट आमच्या हातात मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
न्यायालयीन लढाईमध्ये आपण कमी पडतोय असं आपल्याला वाटतंय का?
नाही, न्यायालयीन लढाई सुद्धा मधु शिंदे यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे, त्यांना सुद्धा आम्ही मदत करतोय. न्यायालयीन लढाई लढाईसाठी सुद्धा लोक सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये मदत करतायत, त्यामध्ये आम्ही कमी पडत नाही.
शरदचंद्रजी पवार साहेब यांनी आरक्षणाला विरोध करण्याच्या पाठीमागे त्यांचं राजकारण होतं. जर या महाराष्ट्रातल्या धनगरांना एसटीचं रिझर्वेशन त्यावेळेस भेटलं असतं तर बारामती मतदारसंघात परमनंट धनगरांसाठी राखीव झाला असता, तिथला आमदार धनगर झाला असता, तिथला खासदार धनगर झाला असता. आणि दोस्त हो, आपल्याला एसटीचं रिझर्वेशन असतं ना तर लातूर विधानसभेचा आमदार सुद्धा धनगर झाला असता. तुमच्या महाराष्ट्रात धनगर आमदार धनगर झाले पाहिजेत, खासदार धनगर झाले पाहिजेत, यासाठी जाणीवपूर्वक हे सगळं रचलं गेलेलं आहे. त्यानंतर दोन हजार चौदाचं इलेक्शन लागलं आणि इलेक्शन लागल्यानंतर या महाराष्ट्रातल्या प्रस्थापित पवारांना वाटत होतं, या महाराष्ट्रातल्या प्रस्थापित घराण्याला वाटत होतं की या धनगराचे मुलं संपले पाहिजेत, राजकारणात आलेच नाही पाहिजेत. त्यावेळेस त्यांचं एक वाक्य सांगतो, हे सगळ्यांना मला सगळ्याच्या माध्यमातून सांगायचं की तुम जितनी भी बार धनगर को मारने की कोशिश करो, हम मर नहीं सकते, हम मिट नहीं सकते, हम जब जब दबे हैं दुगनी रफ्तार से निकले हैं. दोन हजार चौदाचं सत्ता परिवर्तन आम्ही करून दाखवलं.
आणि त्यावेळेस फडणवीस साहेबांनी आम्हाला शब्द दिला, म्हणजे आम्हाला सत्तेत बसवा, पंधरा दिवसात देऊन टाकतो, म्हणजे जास्त सुद्धा वेळ लावणार नाही, पंधराच दिवसात. आणि आता फडणवीस साहेब म्हणतात आम्हीच देणार आहे, पाठीमागच्या तरी कुठे दिल तर आम्हीच देणार आहेत, पाठीमागच्यांनी फसवलंच होतं ना. फडणवीस साहेब पहिलीला लेकरू होत नव्हतं म्हणून ही मागची आणली होती, तिनं पण म्हणायचं होय पहिलीला कुठं झालत. दोन हजार एकोणवीस सत्ता परिवर्तन आम्हाला वेगळं करायचं आहे. ना भारतीय जनता पार्टी, ना काँग्रेस, ना शिवसेना, आम्ही सत्तेत बसणार आणि आम्हीच आमचे प्रश्न सोडवणार. अरे महाराष्ट्रात आपली एवढी ताकद आहे, महाराष्ट्राचं सिंहासन कोणाच्या ताब्यात द्यायचं हा धनगर समाज ठरवतो.